गजरात आपण पुन्हा एकदा आपल्या नगरीत त्यांचं स्वागत करूया नामदार प्राध्यापक राम शिंदे साहेब माननीय वामनरावांना सर यांच्या अमृत वर्षानिमित्त त्यांच्या सत्काराच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी खर तर दुपारी नामदार भरणे मामा येऊन गेले थोड्या वेळापूर्वी आमदार उत्तमराव जानकर आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख आपल्यामध्ये उपस्थित असलेले आमचे मित्र माजी आमदार प्रशांतजी परिचारक मालक व्यासपीठावर उपस्थित असलेले दिनकर भाऊ मोरे हरीश गायकवाड सभापती त्याचबरोबर सभापती दिलीप घाडगे राजाबापू गावडे उपसभापती सतीश मुळे चेअरमन दिलीप चव्हाण ताना रिरो भास्कर कासगावडे उपस्थित असलेले दाजी भुषण पाटील लक्ष्मण शिरसाट बाळासाहेब देशमुख प्रशांत देशमुख लक्ष्मण धनवडे सुदाम गौरे गंगाराम विभूते मोहन खरात आदित्य फतेपूरकर संतोष सुळे त्याचबरोबर महादेव लवटे अरुण घोलक पांडुरंग घंटी पंडित सेमडे शालिवान कोळेकर परमेश्वर कोळेकर व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय व्यक्ती खर तर अण्णांनी भाषण केलं आणि त्याच्या अगोदर सुभाष महाणे सरांनी देखील प्रस्तावित केलं आणि मी अण्णांचं भाषण सुरू असताना त्यांनी जे काही सांगितलं खर तर वास्तविक पाहता आज पंचाहत्तर वर्ष त्यांना पूर्ण होत असताना त्यांच्या पंचाहत्तर वर्षाचा जीवन चरित्र दीपस्तंभ पुस्तक देखील शिवाजीराव बागल सरांनी आज प्रकाशन केलं परिचारक मालकांनी देखील त्यांच्या राजकीय जीवनामध्ये आणि शैक्षणिक जीवनामध्ये जे काही घडलं त्या संदर्भामध्ये देखील सुतोवाच केला आणि शेवटी जन्म घेतल्याच्या नंतर जन्म कुठे घ्यायचा हे तुमच्या आमच्या कोणाच्याही हातात नसत परमेश्वर ज्याच्या पोटी जन्म देतो त्याच्या पोटी आपल्याला जन्माला यावं लागतं परंतु जन्म घेतल्याच्या नंतर आहे त्या प्राप्त परिस्थितीवरती मात करण्याची खुमखुमी आणि उर्मी मनात नंतर काय होऊ शकत ते म्हणजे आपले वामनराव अण्णा सर आहेत राहायला घर नाही शेतीचा गुंटा नावर नाही अशा परिस्थितीमध्ये अठरा विश्व दारिद्र्य आई वडिलांच्या नशिबी आलं त्यांच्या पोटी जन्म घेतला हे मनामध्ये न ठेवता मनामध्ये न धरता आहे त्या प्राप्त परिस्थितीवरती जीवन जगायचं आणि त्याच्यामध्ये आपलं भविष्य निर्माण करायचा असा प्रयत्न त्यांच्या जीवनामध्ये केला आणि आज पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत असताना आपल्या भावाने दिलेली साथ आणि बहिणींनी केलेलं सहकार्य आणि संपूर्ण कुटुंबांनी त्यांचा आदेश शिरसावून मानत या कुटुंबाने आपली जी काही परिस्थिती निर्माण केली इतरांच्या नजरेमध्ये आदर्श असं कुटुंब निर्माण करण्याचं काम अण्णांच्या नेतृत्वाखाली झालं एवढंच नव्हे तर या परिसराला आणि आपल्या बरोबरच इतर लोकांचा देखील विकास झाला पाहिजे इतर लोक देखील चांगल्या मार्गाने गेले पाहिजे त्यामुळे शैक्षणिक संकुल काढलं आणि म्हणून कुस्ती सारख्या क्षेत्रामध्ये देखील त्यांचं नाव अतिशय चांगल्या पद्धतीने घेतलं गेलं आणि म्हणून परिचारक थोरल्या परिचारक मालकांचा देखील त्यांनी आठवण केली या निमित्तानं आणि त्यांच्या सानिध्यात गेल्याच्या नंतर राजकीय क्षेत्रामध्ये देखील त्यांनी शिरकाव केल्याच्या नंतर तीन वेळा पंचायत समिती एक वेळा सभापतीपद सभापती पद घेतल्याच्या नंतर देखील आपण अलीकडच्या कालखंडामध्ये पाहतो अनेक शैक्षणिक संस्थांमध्ये काम करत असलेल्या थोड्याशा नियमाचा अतिशय योग्य पद्धतीनं वापर करत तिकडेही पगार घ्यायचा इकडेही राजकारण करायचं पण अण्णांनी तसं केलं नाही अण्णांनी तिकडे रजा टाकली पगार घेतला नाही आणि जनतेची सेवा करण्याचं व्रत हाती घेतलं आणि जनतेची सेवा प्रामाणिकपणे काम करण्याचं काम केलं हाच आदर्श दुसरी पिढी घेत असते आपल्या घरात मोठे माणसं काय करतात हे आपल्या सगळ्या लहान मुलांना कळत असत आणि मग काही कालखंड गेल्याच्या नंतर आपल्याला जाणीव होते कि आपला मुलगा आपल्या ऐकण्यात राहिला नाही त्याच कारण असत की आपण त्यांच्या समोर केलेल्या चुकात के तो आत्मसात करत असतो सगळ्यात लवकर जर त्या गोष्टी जर आतला व्यक्ती त्या आत्मसात करत असतो आणि मग मात्र त्या कुटुंबाची वाताहत होत असते पण अशा पद्धतीने अण्णांनी आपलं वर्तन घरामध्ये ठेवलं आणि म्हणून आदर्श कुटुंब निर्माण झालं आणि म्हणून आज देखील पंचाहत्तर वर्ष पूर्ण झालेली त्यांना आज पाहिलं तर वाटतय की अजूनही ते साठीच्या हातच आहे मनात पाप नाही स्वच्छ कारभार निर्मळ कारभार आणि थोरल्या मालकांच्या सानिध्यात आल्याच्या नंतर काय विषय दुसरा मी तर जास्त त्यांचं ऐकलं नाही किंवा मला अनुभवही नाही परंतु जे काही मी माझ्या हायस्कूलच्या जीवनामध्ये सुधाकर परिचारक मालकांच्या संदर्भामध्ये ऐकत होतो तेव्हा रेडिओच ऐकायला यायचं आणि रेडिओवर आत्म्या असायच्या त्यांच्या आम्ही म्हणलं किती वर्ष हेच सुधाकर वर, परिचारक नाव ऐकतो आम्ही किती वर्ष पाच पाच वेळा आमदार पाच वेळा आमदार होते आणि असं एक स्वच्छ व्यक्तिमत्व असलेलं पंढरपूर जिल्ह्याचं पंढरपूर आपल्या तालुक्याचं नेतृत्व आणि आता त्या माध्यमातून प्रशांत परिचारक मालक देखील काम करत आहेत आणि या कुटुंबाची खऱ्या अर्थानं आणि हेच खऱ्या अर्थानं आपल्या देशाचं राष्ट्राचं राज्याचं वैभव आहे आपले पूर्वज आपल्यासाठी इतिहास रचून ठेवतात आपले पूर्वज आपल्याला आदर्श निर्माण करून ठेवतात आपल्याला आपल्या समाज जीवनामध्ये असामान्य कर्तृत्व करून दुसऱ्यासाठी एक चांगली दिशा देण्याचं चा काम करत असतात अशा पद्धतीच अण्णांचं हे जीवन आपण आज पाहिलेलं आहे निश्चित स्वरूपामध्ये आपलं हे कार्य आणि कर्तृत्व तुमच्या आमच्या सर्वांच्या सानिध्यात आलेल्या सगळ्या लोकांच्या साठी आदर्श हे राहणार आहे आणि मला अशा कार्यक्रमाला आमंत्रित केलं प्रशांत परिचारक मालकांचं पत्र दाखवल्या दाखवल्या सुभाष सरांना सांगितलं हरकत नाही लगेच येतो मी कार्यक्रमाला उपस्थित देखील राहील आणि मला मालक म्हणत होते मला वाटलं नव्हतं की माझ्या पत्राचा तुम्ही एवढा मान ठेवणार म्हणलं आता अण्णांची पंच्याहत्तरवी तुमचं पत्र मी आजच्या एका कार्यक्रमामुळे पूर्ण दिवस सोलापूर जिल्ह्याला देऊन टाकला आणि सगळ्यांनी जिथं जिथं बोलवलं तिथं तिथं गेलो शेवटी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा जन्म आमच्या परिवारात झालाय आणि मी त्या परिवाराचा सदस्य आहे आता त्रिशताब्दी जन्मवर्ष आहे त्यामुळं लोक कल्याणकारी राज्य म्हणून आणि न्याय निवाडा करावा तर पुण्यश्लोक श्लोक अहिल्यादी होळकरांचे असं राज्य होतं आणि म्हणून अशा कामाला चांगल्या कामाला जाणं हे आपलं क्रम प्राप्त आहे आणि म्हणून मी या पंच्याहत्तरव्या अमृत महोत्सवी वर्षाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्यामध्ये पोहोचतोय मला देखील मनापासून आनंद झाला एका चांगल्या व्यक्तिमत्वाच्या पंच्याहत्तरवीच्या कार्यक्रमाला का आपण इथे उपस्थित आहेत आणि म्हणून साठी खऱ्या अर्थानं काही तुमच्या गोष्टी मनातल्या अधुऱ्या राहिल्या शिक्षक मतदारसंघामधून निवडणूक लढली पण ती आपल्याला जिंकता आली नाही भविष्य काळात प्रयत्न करायला हरकत नाहीत मालक आहेत आपल्या बरोबर गरज पडली तर आम्ही सहकार्य करू आता काय कुणाचा ठाव था ठिकाण सांगताच येत नाही कोण कोणच्या पक्षात कोण कोणाच्या आहे अशी सध्या राजकीय परिस्थिती झाली आहे उत्तमराव जानकर असते तर बरं झालं असत काही बोलता आला असतं मी बी राखून ठेवलं होतं पण आता त्यांच्या आणि अनुपस्थित बोलणं योग्य आहे का अयोग्य मला माहित नाही आता ईव्हीएम मशीनचा घोटाळा झाला म्हणजे चार वेळा निवडणुकीत हारले तेव्हा घोटाळा झाला नाही पाचव्यांदा निवडणुकीला निवडून आल्या घोटाळा झाला म्हणले हरले तेव्हा इम बरोबर जिंकल्यावर म्हणले ईएम चुकली आणि त्याला आमचा विरोधक जोडीदार मिळाला आम्हाला सहाशे बावीस मतांनी हरल्या म्हणलं तेव्हा म्हणला ईएम चुकली मला वाटलं बरं झालं हे दोघ जर युएम चुकली म्हणून जर राजीनामा दिला तर म्हणलं परत मला लढायला चान्स येईल तसं काही केलं नाही त्यांनी काय परिस्थिती आणि कोण कोणाच्या पुढे हे काही सांगता येत नाही अण्णा ना आता तुमच्या सारखे निष्ठावत माणसं कुठं राहिले आणि निष्ठा असते तिथंच फळ असतं त्याच्यामुळे असंच चाललंय सगळं त्यामुळं तुमचा आदर्श येणाऱ्या नवीन पिढीसाठी अतिशय महत्त्वाचं आहे आणि म्हणून तुमचं हे जीवन चरित्र देखील सगळ्यांनी वाचण्यासारखे आणि त्यामुळं प्रत्येक माणसाला असं वाटतं की मी सगळ्या दुनियाला मदत करतो पण मला कोणीच मदत करत नाही परंतु आपल्यावर आलेली वेळ आपणच कशा पद्धतीनं त्याच्यातून मार्ग काढायचा कशा पद्धतीनं संघर्ष करायचा कशा पद्धतीनं मेहनत आणि कष्ट करायचंय आणि कशा पद्धतीनं आपण योग्य दिशेने वाटचाल करायची हेच खऱ्या अर्थानं अन्नाच्या पंच्याहत्तर अमृत महोत्सवी वर्षाच्या निमित्ताने आपण या निमित्ताने आदर्श घ्यावा असं म्हटलं तर वावग होणार नाही आणि म्हणून साठी या कार्यक्रमाला उपस्थित राहत असताना मला, मला देखील मनापासून आनंद आहे आपण अण्णा निर्वादपणे निरोगी पंच्याहत्तरचे शंभर वर्ष पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाहीत आणि अशीच पद्धतीने तुम्ही लोकांची सेवा आणि सामाजिक आणि राजकीय कार्य करत राहावं असं मी पांडुरंगाच्या चरणी चे प्रार्थना करतो श्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या चरणी चे प्रार्थना करतो आणि आपल्याला या अमृत महोत्सवी वर्षाच्या निमित्तानं मनपूरक अशा हार्दिक शुभेच्छा व्यक्त करून माझं बोलणं थांबवतो जय हिंद जय महाराष्ट्र